नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता 8:30 वाजले. आज खूप लवकर व्हिडिओला सुरुवात केली. बाकीचे माझे बऱ्यापैकी कामं झालेत. हे रोजचं तुम्हाला <laughs> सांगत असते का बऱ्यापैकी कामं करून घेतली. तर साहेब गेले सकाळी बाहेर खेळायला, पण मी त्या अगोदर बघा सकाळची आपली तुळशीची पूजा वगैरे दिवा वगैरे लावून झाला. ही काही तुम्हाला दाखवणं होत नाही का, तर इथं कोण ना कोण झोपलेलं असतं. तर इथे मी सगळं हे पहिलं आवरून घेते. हे झालं तिकडे. आणि छान मस्त सकाळपासून बारीक बारीक पाऊस चालू आहे. वातावरण किती सुंदर झालेलं आहे बघा. छान पाऊस चाललेला आहे, भारी वाटतंय असं. हे बघा इकडे पण पूजा वगैरे करून दिवा लावून दिवा चालू आहे दरवाजा बाहेर. कापूर लावते पण आता शांत झालं कापूर. हे बघा साहेब गेलेले बाहेर खेळायला. आज इथं सकाळी खूप लवकर गेले ते. एवढं काय काय सामान घेऊन आले, काय आणले ते तुम्हाला नंतर दाखवते. आणि हे दळणं मी काल दळणं केले. दळणं करताना काही नाही दाखवलं, पण दळून आणलेत. ज्वारीचं गव्हाचं सगळं दळून आणलं आहे. आता इथे ठेवलं आहे दूध गरम करून आणि कॉफी घ्यायची. मी अजून काहीच घेतलेलं नाही आहे, माझं कामच चाललेलं होतं. तर चांगलं दूध गरम करून ठेवलं आहे, उकळतं दूध. आणि हे बघा बिना साखरेची कॉफी, फक्त कॉफी टाकते आणि दूध घेते त्यामध्ये. ते पण अर्धाच कप घेते, कारण डॉक्टरनी दूध पण नाही सांगितलेलं आहे जास्त घ्यायला, तर म्हणून हे बघा अशी फक्त कॉफी घ्यायची. तर ताई ना आता घेते कॉफी वगैरे. अजून देवपूजा व्हायची, माझी देवपूजा सगळी बाकी आहे. देवपूजा वेळ लागणार आहे. सगळे उंबरठ्याची तुळशीची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी चहा कॉफी काही ना काही घेत असते. आता अजून साहेबांचं आवरून द्यायचं आहे, त्यांचं झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेणार आहे. आणि मग त्यानंतर काय बनवते काय नाही, कुठली रेसिपी वगैरे. आता हे काय काय आणले तुम्हाला एक एक वस्तू दाखवते, कारण हे सगळं आता मला आणतातच खाण्यासाठी, काही हे खाणंच गरजेचं आहे आणि ते खावंच लागतं. चला ठीक आहे, या तुम्ही पण चहा घ्यायला, कॉफी घ्यायला, आणि भेटते थोड्या वेळानंतर तुम्हाला. तर ताईनं कॉफी वगैरे घेतली आणि त्यानंतर साहेबांचा नाश्ता वगैरे आंघोळ करून ते गेले, सगळं आवरलं आणि माझी देवपूजा झाली. देवपूजा झाली आणि तुम्हाला दाखवते देवपूजा. हे बघा असे आज सोमवार, तर सोमवारचं सगळं भोलेबाबांना अभिषेक वगैरे करून सगळी देवपूजा छान. आज संकष्टी पण आणि सोमवार पण गणपती बाप्पाचा अभिषेक सगळं व्यवस्थित छान असं काढून देवपूजा झालीत आपली. ही दूध साखरेचा नैवेद्य आता ठेवून देते मी, सकाळचा रोजचा माझा ठरलेला असतो. आणि इकडे पण बघा भोलेबाबांना मी चांगलं अभिषेक वगैरे करून, कारण आता आज हे गाडीमध्ये नेणार आहेत, तर म्हटले पहिलं आपल्या हाताने व्यवस्थित, तिकडे भले त्यांनी पूजा करून दिली पण आपल्या हाताने पण व्हावं म्हणून मी हे रुद्राक्षाचा आणि भोलेबाबांचा पण अभिषेक केला, छान पूजा केली. तुपाचा दिवा लावून दूध साखर अगरबत्ती वगैरे चालू आहेत बघा. अगरबत्ती लावून छान महाराजांना पण अभिषेक घातला आहे. वस्त्र वगैरे बदलून सगळं मस्त असं छानशी देवपूजा झाली आपली. आणि आता देवपूजा झाली आणि मशीन लावली बघा, 1 तास 21 मिनिटावर मशीन लावली.
तरी एरियलचं लिक्विड आपलं पहिल्यातलं आहे, अजून सर्फ एक्सेलचं मी काढलं नाही आहे. एरियलचं लिक्विड, थोडंसं डेटॉल, पावसामध्ये मी डेटॉल टाकते कपड्यांमध्ये. आणि हे कम्फर्ट, चांगला वास राहावा म्हणून कम्फर्ट. आणि एक तास आणि 20 मिनिट अशी मशीन ही डेलीची आपली लागते. पाणी घेते स्वतः, गरम पाणी वगैरे सगळं घेते. आणि इथे बघा, जे खूप साहेबांचे जेव्हा खूप कपडे असे सफेद कपडे असतात तेव्हा मी ते हे कॉटनवर लावते. हे कॉटन जे आहे ना तिथं 2 तासावर लागते, 2 तास आणि 10 मिनिट इथे लागते, तर तेव्हा ते व्हाईट कपडे निघतात. आणि डेलीच्या कपड्यांना 1 तास 20 मिनटं बरोबर होऊन जातात. आता बघा वाजले किती, 9:45 वाजायला 5 मिनिट बाकी आहेत. 9:45पर्यंत असे बरेचसे कामं करून घेतलेत आणि आता मशीन वगैरे ते लावून दिली. पण हा बघा हा दरवाजा बंद आहे. दीदी झोपली त्या घरामध्ये तिकडे. दीदीची शिफ्ट एवढी बेकार झाली तुम्हाला सांगू, संध्याकाळी 4ला घरातून जाती तर सकाळी 4:30ला 5 वाजता घरात येते. आता नाईट चालू झाली तिची, तर <laughs> त्याच्यानंतर ती येऊन आता झोपते. मग आता डायरेक्ट मी तिला 2 वाजता उठवते. 2 वाजता उठून आंघोळ वगैरे करून जेवून मग ती 3:45ला घर सोडावं लागतं तिला. 1-1.25 तास लागतो त्यांना जायला. सकाळी पण संध्याकाळी पण गाडी येते, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. जेव्हा सकाळची वगैरे खूप लवकर जाते तेव्हा पप्पा जातात सोडायला, मग अशी गाडी येते त्यांना. तर आता इकडं साहेब गेले सकाळी बाहेर खेळायला, तिथून काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. लावून आले आणि मी बोलते आता इथे ही भाज्या दाखवायची तुम्हाला, आवाज कसला येतो बघते. 5चा कॉईन मशीनमध्ये <laughs> धडाधड वाजत होता. दरवाजात येऊन आपटतो आणि आवाज करतो, मग मशीनमध्ये काहीतरी आहे असं समजतं. मग पण तो दरवाजा येतो, कपड्यांबरोबर मिक्स होत नाही. दरवाजे जे रबर आहे तिथे येऊन काही पण असू द्या वस्तू, कधी कोलगेट गेलं, कधी कोणाचा चुकून काही ब्रश बिश गेला कपड्यांमध्ये, काही जर गेलं, मी जाऊ देतच नाही, पण पैसे वगैरे कधी चुकून जातातच. तर तो 5 रुपयाचा कॉईन दीदीच्या पॅन्टमध्ये होता वाटतं, तो गेलेला. म्हणजे आता इथून परत गेले, म्हटले मशीनचा आवाज काय येतोय तसा. तर बघा आता हे काय काय आणलं आहे. पहिलं तर तुम्हाला सांगते, जिथे आम्ही क्रॉफर्ड मार्केटला जातो फ्रूट आणायला, तर एक दिवस आम्हाला तिथे ना जांभळं भेटत नव्हते, तर ते बोलले भायखळ्याला भेटतात. आता आमच्यापासून भायखळा एकदम अगदी 5च मिनटावर आहे, तरी पण आम्ही तिथे कधी जात नाही, का तर सगळं काही घ्यायला दादरला जातो आहे. तिथले ते बोलले इथं नाही भेटणार तुम्हाला, सकाळी लवकर गेले तर भायखळ्याला भेटेल. आम्ही पण भायखळ्यावरून आणतो आहे. जो सगळा माल क्रॉफर्ड मार्केटला जो जातो आहे भायखळा मार्केटमधून जातो आहे तो. पिल्लूचा फोन आलेला आत्ताच, व्हिडिओ कॉल केलेला सचिन भाऊनी. तर असा एवढा करमत नाही त्याला, असं बोलतात नरम होतोय तिकडे, गप्प होतोय, असं जास्त कोणाशी मिक्स नाही होत आहे. त्यांना पण कोणालाच करमत नाही आणि पिल्लूला पण नाही करमत आहे आणि आम्हाला तर सारखीच आठवण येते त्याची. <laughs> पण सारखा रोज एक एक जण सारखे त्याला व्हिडिओ कॉल करत असतात. सचिन भाऊ घरीच आहे अजून, रोहिणी जाते कामाला, सचिन भाऊ सामान वगैरे सेट करूपर्यंत घरी, म्हणून व्हिडिओ कॉल करून काम चालतं आहे आमचं. तर बघा हे काय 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 बोलत होते मी तुम्हाला, तर क्रॉफर्ड मार्केटला भायखळ्याचा मार्केटचा माल जातो आहे.
आणि तिथल्यापेक्षा इथे 100-150 रुपयानं किलो मागे फरक पडतोय. कारण तिथलाच तो एक दुकानवाला बोललेला, जे बी काय बी आम्ही आम्ही आणतो तिकडनं तर ते भायखळ्यावरून आणतो आणि इथं आम्ही विकतो. मग इथून तिथं नेल्यावर ते जास्त भाव काढणारच ना. तर आता तुम्हाला सांगते कोणती कोणती वस्तू कशी आणली, तिकडे मला कशी भेटते. तर हे बघा, हे टर्कीचे सफरचंद आणतात नेहमी आपल्या घरात हेच असतात. आता हे साहेबांनी 2 किलो आणले, हे 200 रुपयाने भेटले. तिकडे 280 रुपये भेटतात, कधी 300 रुपये पण घेतात, जास्त भाव असेल महाग असेल 300 रुपये घेतात. हे 200 रुपये किलोने आणली. आता हे 3 किलो आणले. आणि हे ओली खारीक बघा, आता ते स्मार्ट बाजारमधून मी आणलेले 2 पॅकेट 119 रुपयाला पाव पाव किलोचं पॅकेट आणलेले, म्हणजे 250 रुपयाचे 2 पॅकेट. आणि आता हे 100 रुपयाचे त्यांनी 1 किलो भर आणलेत साहेबांनी. 1 किलो नाही जास्त आहेत मला असं वाटतं, वजनाला जास्त आहे. त्यांनी किती आणले मला कळत नाही ते. आणि हेच मोसंबी मी तिथं 300 रुपये किलोने घेते, इथे यांना ही 200 रुपयाला एवढी दिली सगळी, तिथे 1 किलोपेक्षा जास्त आहे ही. आणि 50 रुपयाची मिरची आणलीत बोलले, तिखट मिरची. जांभळं इथं तिकडे 350 रुपये किलो भेटतात आणि इथे 100 रुपये किलोने जांभळं भेटले. आणि मेथी, इथं भाजीचं पण मार्केट आहे, 10 रुपयाला मेथी आणली. ही चवळी आणली, आपली गावठी जी चवळी असते ना गावची, गावठी चवळी, ती ही आणली 30 रुपयाची आणली, पण ही अर्धा किलो आहेत. एक कांदापात आणली बोलले 10 रुपयाची. आणि ह्या तांदूळका, तांदूळका माहिती आहेत ना, बऱ्याच ताईंना माहीत असेल. पाल्याची भाजी जी असते तांदूळक्याची लवकर भेटत नाही, पण मला खूप आवडते. तर साहेबांनी आणली ही तांदूळक्याची भाजी, बोलली 10 रुपयाला तिथे एवढी मोठी होती. काकडी गाजर बघा हे, आणि हे 30 रुपयाच्या शेंगा आणल्यात, ज्या गावठी वाला असतो आपला तो वालाच्या शेंगा. आणि हे 1-1 किलो काकडी आणि गाजर आणले. आणि बघा हे 100 रुपयाचे पेर आणले, तिथे 300 रुपये किलोने देतात आम्हाला घेतले तर. आणि 100 रुपयाचे पेर आहेत हे बघा. असा हा सगळा आणला आहे भाजीपाला किंवा फळं दोन्ही पण मिक्स आणलं. हे सगळं मला स्वच्छ करायचं आहे, पण पिशवीमध्ये असे ठेवले तर घाम येतो, मला स्वच्छ करायला वेळ नाही आता सध्या लगेच. अजून हे पिठं चाळायचे आहेत म्हणून हे इथं साईडला ठेवलेलं, आधी पुसायच्या अगोदर चाळायचे ते. आता हे सगळं दाखवलं तुम्हाला. चिमणीवाला येणार आहेत, आपलं चिमणीची सर्व्हिसिंग करायला. क्लीन मी करते, स्वतःच करते क्लीन, पण एकदा कंपनीकडून पण व्हायला पाहिजे म्हणून तो येणार आहे. तर म्हटले फटाफट जेवण वगैरे बनवून त्याला किचन रिकामा करून देते. त्याला मी 1चा टाईम दिला आहे, त्या ताईंचं काम होतं 1 वाजेपर्यंत. मग त्या ताईंना पण बोलले तुम्ही लवकर या, 11:30पर्यंत तुमचं झालं पाहिजे. 1-1.5 तास लागतो सगळ्या कामांना, आणि त्यांना बाथरूम वगैरे पण धुवायचे. तर म्हटले लवकर येऊन तुम्ही आवरून जा, 1चा टाईम चिमणीवाल्याला दिला आहे. आता पहिलं मी थोडंसं नाश्त्याला काहीतरी बनवते, मला बनवते म्हणजे ज्यूस बनवायचा आहे, तो दाखवलं तुम्हाला मागे, पण आता पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, हा मी काळा वाटाणा, जो काळा वाटाणा, चणे नाही, काळे चणे नाही, वाटाणा असतो हा, गोल गोल छोटासा वाटाणा असतो असा. कोणाकोणाला बरंच असं वाटतं की काळा वाटाणा म्हणजे काळे चणे काय, पण नाही. हे बघा जवळून दाखवते, हे वाटाणे असतात असे. तर हे मी रात्री 1 चमचाभर मीठ घातलेलं भिजत टाकताना स्वच्छ धुवून घेतले आणि मीठ घालून भिजून ठेवलेले. आता पुन्हा मी एकदा धुवून घेतले, थोडंसं मिठाचं पाणी काढून टाकले, ते स्वच्छ धुवून घेतले.
आणि यामध्ये एक तांब्याभर पाणी घालते. कुकर ठेवला मी गरम व्हायला आणि एक तांब्या पाणी घातले, थोडंसं चमचाभर तेल घातलं इथे. आणि हे चणे मी जे आपले वाटाणे, काळे वाटाणे ते यामध्ये टाकून देते. तर एक तांब्या पाणी घातले बघा मी याला, कारण शिजायला पण पाहिजे. याच्या चांगल्या 6 शिट्ट्या करून घेणार आहे. या कुकरमध्ये चांगलं शिजतं, अशा नॉर्मल 5 आहे त्यामुळे होईल, पण मी बोलले 5 नको, 6 शिट्ट्या करते म्हणजे चांगलं मऊ शिजेल. या वाटाण्यात प्रॉब्लेम असतो नेहमी, कधी व्यवस्थित शिजत नाही असं बघा. तर हा वाटाणा शिजायला घालून दिला. याची भाजी बनवायची आपल्याला, रसेदार भाजी. आता हा कुकर होतोय तोपर्यंत मी ते घेतले, मला ज्यूस बनवायचे, सफरचंदचं ज्यूस. थोडेसे अर्धवट असे सालं काढून घेतले मी सफरचंदचे, थोडे काढले थोडे ठेवले. हे घालते यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडेसे 3-4 काजू, कारण उपवास आहे, असे खाल्ल्यापेक्षा असं वाटतं असं घेतलेलं बरं जरा. 3 काजू टाकलेत, काळा मनुका पण आहे पण मी आता हाताला जो लागलाय तोच टाकते. 9-10 मनुका टाकायचे. आपला खजूर पण घालू शकता, 4-5 मी बदाम घातले, खजूर वगैरे घालू शकतात. यामध्ये मी साखर वगैरे काहीच नाही घालणार आहे. आणि असंच मी हे बारीक करून घेणार मिक्सरला, पण दूध घालून, दूध घालणार आणि चांगलं बारीक करून घेणार, थोडा वेळ फ्रीजला ठेवणार आहे. हे बघा मी असं बारीक करून घेतले, दूध घातले बारीक करताना आणि असं चांगलं आता ग्लासात काढून घेते बघा. यामध्ये थोडंसं दूध घालून पुन्हा असं सगळं भांडं आपलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. वाया जातात कारण एवढं आपण त्यात घातलेलं राहते महागाचं वस्तू सगळ्या. हे उपवासाला जर एवढं घेतलं दुपारपर्यंत अजिबात भूक लागत नाही मग. आता यात कोणाला पाहिजे तर काळा आपलं खजूर वगैरे घालू शकतात, साखर घालू शकतात, पण मी काहीच नाही घातले, मनुके घातलेत गोडाला थोडेसे. हे बघा असं छान ॲपलचं ज्यूस होतंय. हे आता फ्रीजमध्ये ठेवते आणि थंड झाल्यावर मी घेते, तोपर्यंत तिथं कुकर होतोय. तर बघा ताई ना पीठ चाळून झालं. बोललेली फरशी पुसायच्या अगोदर पीठ चाळून घे. हे गव्हाचं पीठ ह्या वेळेस जास्त दिलेलं, हा डबा भरून अजून जास्त राहिले, 2-3 किलो एक्स्ट्रा दिलेलं मी. आणि ज्वारीचं बघा पहिलंच चाळून घेतलं आणि आज ह्या डब्यात घातलं, जरा जास्त होतं तर हे मोठ्या डब्यात घातलं आहे. ज्वारीचं चाळून ठेवलं आहे. दोन्ही दळणांमध्ये बघा एवढं चाळण निघतं, म्हणून मी कधी पण पिठं चाळून घेतले तर चपात्या भाकरी चांगल्या येतात. एवढं चाळण गेलं तर जाडसर भाकरी येणार त्याच्या किंवा चपात्या येणार. हे असं आता हे टाकून देते आणि बाकीचं राहिले ते आता दुसऱ्या एका छोट्या डब्यामध्ये घालते, कारण एवढं एका डब्यामध्ये बसणार आहे. अजून 3 किलो तरी पीठ आहे यामध्ये.
काळे डबे इकडं करून घेतले आणि पिठाच्या पिशव्या वगैरे धुवून ठेवल्या, सगळं केलं ते. आणि आता किचनमध्ये आले. किचनमध्ये येऊन बऱ्यापैकी तयारी केली, ती दाखवते तुम्हाला. हे बघा, बटाटे उकडून घेतलेले, भाताबरोबर लावलेले, गरम भात आहेत. इथं माझा साबुदाणा आहेत, मी आज उपवास आहे साबुदाणा. कालची शेंगदाण्याची चटणी थोडीशी राहिली. इथे पीठ भिजून काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये मला दुसऱ्या एका भाजीसाठी मी पुन्हा कांदा कापून घेतला जाडसर. इथे कढई ठेवली, पण जे आहे मला काळं वाटण बनवायचं आहे, त्याचं वाटण जे आहे पहिले ते दाखवते. अजून मी कुकर खोललेला नाही आहे, आता तुम्हाला पहिले कुकर खोलून दाखवते. एक हाताने खोलायला होत नव्हता. हे बघा, आता मी याच्या 7 शिट्ट्या केल्या ताईंनो आणि असं वाटते बऱ्यापैकी शिजलं आहे, कारण मीच आत्ताशी खोलला आहे म्हणून मला पण माहिती नाही कसा शिजल्यात वाटाणा. एकदम भारी शिजल्यात बघा. 5 शिट्ट्या फास्ट गॅसवर करून घेतल्या आणि 2 शिट्ट्या मी बारीक गॅस करून ठेवलेला. मी पिठं चाळत होते म्हणून मी बारीक गॅस करून ठेवले. हे बघा, सगळं एक ना एक वाटाणा एकदम छान शिजलाय, कारण मिठाच्या पाण्यात भिजवलेलं रात्री एकदम मस्त. आणि एकच तांबे पाणी घातलेलं, त्यातून पण पाणी राहिले बघा. एकदम मऊ शिजलाय, भारी एकदम छान शिजलाय. आता याच्यात थोडा मी झाकण ठेवते पुन्हा. आणि ते मला 2 भाज्या बनवायच्या, पण पहिलं जे वाटण भाजून घेते. आता वाटण बघा काय काय काढलं मी. थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, ते कापून घेतलंय. कोथिंबीर, सुकं खोबरं, कोथिंबीर, थोडंसं अद्रक लसूण, एक हिरवी मिरची, 2 कांदे घेतले आणि अर्धा टोमॅटो घेतलाय. बाकीचं फोडणीला घालायचं आहे. अर्धा टोमॅटो मी तर भाजायला घेतलाय. तर हे बाकीचं भाजून घेते आणि दुसऱ्या भाजीसाठी पण वाटण काढले ते नंतर. पहिले हे वाटण भाजून घेते. आता इथे तीळ वगैरे काही घालायचं नाही आज, कारण आपलं घरात वाटण आहे पण तीळ घातलेले आणि टोमॅटो नाही त्यामधून, म्हणून मी आपलं असं हे केलं. थोडंसं भाजून घेते. खूप लालसर पण नाही करायचं, एकदम असं काळपट नाही करायचं याला, कारण वाटाण्याची भाजी म्हटलं थोडंसं व्यवस्थित वाटण करायचं त्यासाठी. कोण वाटाण्याची त्याला बटाटा वगैरे पण घालतात, पण मी नाही घालत आहे. आपल्या घरामध्ये अशीच बनवते. जेव्हा मी बनवते प्लेनच भाजी बनवते, म्हणजे ते वाटाण्याचाच आपल्याला छान असं त्याची चव कळावी. बटाटा नको, प्रत्येक भाजीत बटाटा सूट नाही होत आहे. तेलामध्ये उडते ताईनो, मिरची सांभाळून टाकत जा. अद्रक आणि लसूण टाकते. मला आपलीच एक ताई आहे, पुण्याची ताई, तुम्हाला मागे पण बोललेली मी एकदा चुकून असे घाई गडबडीने मिरच्या अख्खा लसूण वगैरे टाकले, तर मला बोलल्या ताई असं नको करू, उडतो. आणि खरोखर ताईनो माझ्या डोळ्यावर उडालेला आहे 2-3 वेळा. मी पहिलं पण असं वाटतं सांगितलंय, पण पुन्हा सांगते, फोडणीला वगैरे देताना कधी पण लसणा जे सालं असतात ना ते उडतात आपल्या डोळ्यावर. खोबरं काढून साईडला केलंय.
आता कांदा परतायला मी थोडंसं मीठ घालते, एकदम पाव चमच्याभर मीठ, कारण वाटाणा भिजवायला मीठ घातलेलं, मी शिजायला नाही घातलेलं आहे. कोथिंबीर आणि टमाटा यात टाकून देते. खूप मला असं लालसर नाही करायचंय, फक्त जरासं परतून घ्यायचंय. हे परत येत आहे ना तोपर्यंत मी बघा इथे हिरवी मिरची, थोडंसं अद्रक आणि लसूण असं घेतलं आहे, खलबत्त्यामध्ये टाकते. आणि हे थोडंसं जिरं, अर्धा चमचाभर जिरं आणि भाजीच्या अंदाजाने मी इथे 1 चमचाभर मीठ घेतले. आता मी किचनवर लवकर कधी काय कुटत नाही ताई नो, किचनची लादीला प्रॉब्लेम येतो. अगदी अलगद थोडंसं असं चेचून घेते जरा. किचनची लादीला क्रॅक जातो तर शक्यतो होईल कोणत्याच टाईमी किचनवर कुठलं काही कुटू नका. मी आता तुम्हाला दाखवायसाठी घेतले, पण खाली बघा कपडा पण घेतलाय, पण मी हे खालीच कुटून घेते व्यवस्थित. हे बघा मी असं खालीच घेऊन कुटून घेतलं, एकदम जाडसर असं, अर्धा लसूण अर्धी मिरची असं जाडसर कुटून घेतलंय. हे पाहिजे मला भाजीला, याला साईडला ठेवते. आता ते वाटण्याचीच कढाई धुवून घेतली मी, जे भाजले वाटण त्यात. आता थोडंसं तेल, मोहरी 2 चमचे, 1.5 चमचा मोहरी घातली. गॅस फास्ट केलाय. कांदा बघा मी असा बारीक करून घेतला, बारीक नाही, एकदम असं जाडसरच ठेवलाय. थोडासा कांदा परतून घेणार नाही तर खूप मिरचीचा ठसका उठणार. पहिलं थोडंसं परतून घेते कांदा. आता बघा असा कांदा थोडा साईडला केला आहे, जरासं तेल घालणार आहे फक्त इथे मी. कांद्याला थोडं तेल कमीच घातलेलं, थोडंसं तेल टाकलंय. आणि हे जे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत मिरची, एकदम अशी जाडसर कुटलीत बघा, पण खलबत्त्यात कुटल्यावर खूप छान अशी चव येते. मी लवकर काढत नाही आहे ना, उगाच धुवायला काम निघतं, मी त्याच्या भांड्यातच करत असते. आणि इथे टाकते थोडासा अर्धा टमाटा. मी सगळे मिळून 2 कापलेले, काही थोडं वाटणाच्या वाटायला घेतलं तिथे भाजायला, काही थोडासा इथे फोडणीसाठी ठेवला आणि थोडासा इथे टाकलाय मी. 2 टमाट्यांमध्ये 3 भाग केलेत. तर आता हे सगळं एकत्र चांगलं परतून घेते. कोथिंबीर कापून घेतली आणि बघा एकदम असा थोडासा कच्चा ठेवलाय कांदा, एकदम परतवला नाहीये. चिमणी चालू राहून जाते ताईंनो. आता कोथिंबीर थोडीशी इथे फोडणीमध्ये आणि नंतर थोडीशी वरतून टाकणार आहे. हे लसूण अद्रक वगैरे चेचून घातलं ना तर खूप छान होती मग भाजी अशी. आणि आता हल्ली नाईटमुळे काय होतंय, पालेभाज्या वगैरे, आता भाज्या तर खूप आहे माझ्याकडे. हळद घातली इथे 1 चमचा आहे, थोडीशी घातली वरती. आता इथे काय करते, खलबत्त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं बघा, 2 चमचेभर पाणी घातले मी, ते टाकलंय.
आता मिरची कुटायला मी मीठ घेतलेलं, पण मला अंदाज दिसतोय कमी होणार आहे. पुन्हा अर्धा चमचा मीठ घेतलं मी. ते चमचा छोटा आहे म्हणून लगेच अंदाज कळून येतो. आणि यामध्ये टाकते बटाटा. चांगला मॅश करून घ्यायचा यामध्येच. अशा फोडी कापलेल्या नाही दिसल्या पाहिजे, चांगला मॅश करायचा. हे बघा, बटाटे मी चांगले असे मॅश करून घेतले, एकदम असे मॅश करून घेतले. भाजी अशी आवडते ती तिला. आणि हे सगळं वाटण मी एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. याला चांगलं फिरवून घेते, पाणी घालून चांगलं बारीक करणार आहे. हे बघा, बटाट्याची भाजी अशी काढून घेतली, ते वाटण वाटून घेतलेत. वाटण असं चांगलं पाणी घालून बारीक करून घेतलं एकदम.